नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
संविधान भक्ती खरी देशभक्ती, संविधान प्रेम खरे देशप्रेम हे ब्रीदवाक्य घेऊन निष्ठा सामाजिक संस्था कार्य करीत आहे आणि म्हणूनच संविधान दिनानिमित्ताने बेघर केंद्रातील महिलांना अत्यावश्यक साहित्य कर्तव्य भावनेनं देत आहोत. तरी दानशूर लोकांनी मदत नव्हे तर कर्तव्य पार पाडावे असे आवाहन निष्ठा सामाजिक संस्थेच्या ज्योतिताई सूर्यवंशी यांनी केलं आहे. संविधान दिनानिमित्त आस्था बेघर महिला निवारा केंद्र येथे आयोजित संविधान दिनानिमित्त कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ सूर्यवंशी होत्या. त्यावेळी त्यांनी संविधानातील महिलांच्या विषयी अधिकारांची माहिती दिली. तसेच दीनदयाळ अंत्योदय योजना, राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत बेघर केंद्रांना महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता, उपायुक्त शिल्पा दरेकर, व्यवस्थापक ज्योती सरवदे, संस्थाप्रमुख सुरेखा शेख यांच्या मार्गदर्शनाखाली वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम साजरे करण्यात आले आणि याबद्दल त्यांनी सगळ्यांचे कौतुक केले. यावेळी सारिका कुलकर्णी, यास्मिन मकानदार, सारिका जाधव, श्रुती माने, अश्विनी तेवरे, प्रमोद माळी, चंद्रकांत माळी उपस्थित होते. आभार संस्था प्रमुख सुरेखा शेख यांनी मानले.
निष्ठा सामाजिक संस्था यांच्या वतीने संविधान दिनानिमित्ताने आस्था बेघर महिला निवारा केंद्रातील महिलांना संविधानप्रेम खरे देशप्रेम, संविधान भक्ती खरी देशभक्ती, संविधानातील कलमानुसार सर्वांना सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, तर चला आपण संविधान दिनाच्या निमित्तानं आज आस्था बेघर केंद्राला मदत देऊया, हे त्यांनी ब्रीदवाक्य घेऊन आज या ठिकाणी लोकसहभाग आणि लोकपुढाकाराने संविधानाच्या दिनाच्या निमित्ताने संविधानाची प्रास्ताविकेसह आज या केंद्राला भेट दिली. या निष्ठा संस्थेचे ज्योतिताई सूर्यवंशी व त्यांच्या सर्व टीमचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.